आचारसंहिता सुरू आहे आणि ही जी सभा आहे ती एक प्रकारे राजकीय सभा आहे. वंचित बहुजन आघाडीची स्थापना करून बाळासाहेब आंबेडकर आम्ही महाराष्ट्रभर दौरे करतोय. प्रचंड मोठ्या अशा सभा होत चाललेल्या आहेत. बाळासाहेब आंबेडकरांशी काँग्रेसची चर्चा चालू होती, पण काल बाळासाहेबांनी डिक्लेअर केले की आता आमची चर्चा थांबलेली आहे आणि आम्ही महाराष्ट्रामधल्या 48च्या 48 खासदारकी जागा आम्ही लढवणार आहोत. का चर्चा थांबली? चर्चा जागेसाठी थांबलेली नाही. बाळासाहेब आंबेडकरांनी असा प्रस्ताव मांडला होता काँग्रेसच्या पुढे, या देशामध्ये जे RSS काम करतंय हे RSS घटनेच्या विरोधात काम करतंय, घटनेच्या चौकटीच्या बाहेर राहून काम करतंय. त्या RSS वाल्यांना घटनेच्या चौकटीत कसा आणणार याचा फॉर्म्युला द्या. पण काँग्रेसवाल्यांनी देतो देतो म्हणत आतापर्यंत दिवस काढले, पण आम्हाला माहित होतं हे जागा देतो देतो म्हणत शेवटच्या टप्प्यामध्ये ते नकार देणार आणि आमची काय तयारी होणार हे अधिकार जाणल्यामुळे आम्ही वर्षभर अगोदर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या सभा घेऊन मोकळे झालेलो आहे. आज आमचा राजकीय प्रचार 50% पूर्ण झालेला आहे. आमचे सगळे उमेदवार तयार आहेत. का काढली वंचित आघाडी? या देशामध्ये साहेब साळी माळी तेली तांबे गोष्टी नावी धनगर सुतार लवार कुंभार मांग महार ढोर चांभार घेसाडी वसावी कैकाडी पाचकर पारधी कुणबी मराठा मराठा मुस्लिम अल्पसंख्याक त्यांना गेल्या 50-60 वर्षामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यापासून हे सगळे घटक ह्या सगळ्या जाती जमाती सत्तेपासून वंचित आहेत. ह्या समाजाला सत्ता देण्याला कोणच तयार नाही, तिकीट द्यायला तयार नाही. सत्ता भोगायची ह्यांनी, राज्य करायचं ह्यांनी. 15% हा सगळा गोतावळा त्यांचा. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये तुम्हाला आम्हाला मताचा अधिकार दिला. कशासाठी दिला? राजाचा मुलगा राजा, राजाचा मुलगा राजा ही प्रक्रिया बाबासाहेबांनी उद्ध्वस्त केली आणि जो 21 वर्षाचा स्त्री पुरुष होईल त्याला मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. हे बिल ज्यावेळेस पास झालं त्यावेळेस बाबासाहेब खूप आनंदित होते, खुश होते. त्यावेळेस त्यांचा एक सहकारी म्हटलं, मिस्टर आंबेडकर तुम्ही आज खूप आनंदित दिसताय, खूप खुश दिसताय, काय झालंय? बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, राजाचा मुलगा राजा ही प्रक्रिया मी उद्ध्वस्त केली आणि जो 21 वर्षाचा स्त्री पुरुष होईल त्याला मी मताचा अधिकार देऊन आल्यामुळे मला आनंद झालाय.
त्याचा सरकार म्हणलं मग काय फरक पडणार आहे? बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, एखाद्या झोपडीतली माता आपल्या बाळाच्या पाळण्याची दोरी घेऊन जोजवत असताना स्वप्न बघेल, आज ना उद्या हा माझा झोपडीतला माझा मुलगा ह्या देशाचा पंतप्रधान होईल, राष्ट्रपती होईल, हे स्वप्न देऊन आलोय म्हटले बाबासाहेब. मी त्या जमलेल्या सगळ्या बांधवांना विचारतो, झोपडीतला मुलगा झालाय का सत्ताधीश, झालाय का पंतप्रधान, झालाय का राष्ट्रपती? नाही झाला.